सध्या राज्यात आणि जिल्ह्यात आचारसंहिता सुरू झाली आहे. नगर परिषद, नगरपंचायत निवडणुकीसाठी नामांकन अर्ज दाखल करण्यास सुरुवात झाली असून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील निवडणूक यंत्रणेच्या कामकाजाचा संबंधी जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी माध्यमांना माहिती दिली आहे. पाहूया.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 6 नगर परिषद आणि 1 नगरपंचायतच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. कालपासून उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. मी शुक्रवारीच सर्व निवडणूक निर्णय अधिकारी, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, मुख्याधिकारी नगर परिषद, पोलीस सर्व विभागाची बैठक घेऊन सर्व सखोल सूचना दिलेल्या आहेत. विधान परिषदेच्या धर्तीवरच आम्ही या निवडणुकीकडे पाहतो आहोत आणि त्यामुळं आचारसंहिता, प्रशासकीय कामकाज, निवडणूक प्रक्रिया ही अत्यंत जलद गतीने पारदर्शक होईल याकडे आमचा फार मोठा कल असणार आहे आणि तशा सूचना मी जिल्हाभरामध्ये दिलेल्या आहेत. मी आणि SP दोघं पूर्ण जिल्हाभराचा दौरा आम्ही करतो आहोत आणि प्रत्येक नगर परिषदमध्ये निवडणूक प्रक्रिया ही पारदर्शकपणे व्हावी याच्यासाठी आम्ही आटोकाट प्रयत्न करत आहोत आणि निश्चितपणे जिल्ह्यामध्ये अतिशय पारदर्शकपणे निवडणुका पार पाडल्या जातील.